मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने ग्रामस्थांवर जनजागृती वाढवण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर विशेष जनजागृती कार्यक्रमांतर्गत हबप निरूपणकार श्री निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. हा कीर्तन कार्यक्रम दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत शिवाजीराव जोंधळे कॉलेज, पार्थसारथी पेट्रोल पंपाजवळ, महामार्ग क्रमांक तीन लगत, मुक्काम आसनगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. या उपक्रमाचा उद्देश ग्रामस्थांमध्ये प्रशासनाबद्दल विश्वास निर्माण करणे, विकास योजनांची माहिती देणे, शासकीय योजनांचा योग्य लाभ मिळवून देणे आणि सामाजिक बांधिलकी दृढ करणे हा आहे. इंदुलकर महाराज यांच्या प्रभावी, विनोदी आणि संदेशप्रधान शैलीमुळे नागरिकांमध्ये जनजागृतीला चालना मिळण्यास मदत होणार आहे. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच व सभासद, महिला बचत गट, ग्रामस्थ नागरिक यांनी कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. अधिकाधिक ग्रामस्थांनी उपस्थित राहून या जनजागृती उपक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी केले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily two point zero हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.